राम राम शेतकरी बंधूंनो, मी कऱ्हाळे डी आर पाटील व हे आपलं कऱ्हाळे ट्रिपल नाईन चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, हा संदेश या तुमच्यापर्यंत यासाठी पोहोचत आहे कारण फेब्रुवारीच्या पंचवीस तारखेपासून परत एकदा आपल्या राज्यामध्ये ढगाळ वातावरणाला सुरुवात होऊन बहुतांश ठिकाणी आपल्याकडे थोडा हलकासा मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. परंतु हा पाऊस सर्वात जास्त सव्वीस तारखेला विदर्भामध्ये हाय अलर्ट, म्हणून हा संदेश विदर्भातील शेतकऱ्यांसाठी फार महत्त्वाचा राहणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, लक्षात घ्या की येणाऱ्या उद्याच्या फेब्रुवारीच्या सव्वीस तारखेला रात्री सहाच्या नंतर विदर्भामध्ये फार जोरदार पाऊस पडणार आहे आणि त्यातल्या त्यात हा पाऊस जो काही आहे तो जवळपास विदर्भातला पन्नास टक्के भाग व्यापणार आहे. पूर्ण पावसाळ्यामध्ये असा पाऊस झाला नाही तशा पद्धतीचा पाऊस उद्याच्या सव्वीस तारखेपासून सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेपर्यंत पडणार आहे. हा पाऊस वाशिम आहे, अकोला आहे या ठिकाणी थोडासा मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. परंतु पावसाची सर्वात जास्त तीव्रता म्हणजे पाऊस, वारा आणि गारा या तिघांचं संमिश्र जो काही भाग आहे तो भाग म्हणजे सर्वात हाय अलर्ट करण्यासारखा जो भाग आहे तो म्हणजे नागपूर, अमरावती, भंडारा या ठिकाणी आणि या आजूबाजूचा हा जो काही परिसर आहे त्या ठिकाणी मात्र वाऱ्यासह पावसाची जोरदार शक्यता आहे व बहुतांश ठिकाणी गारांसुद्धा पडणार आहे. त्यामध्ये पांढरकवडा आहे, वरुड आहे, विदर्भातला जो काही गोंदिया वगैरे या साईडचा जो काही भाग आहे व त्या ठिकाणी फार जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि या पावसामुळे आणि या वातावरणामुळे आपल्याकडेही थोडाफार जो काही नांदेडचा जो काही भाग आहे, नांदेडमध्ये जो काही उमरखेड वगैरे या साईडचा जो काही मागच्या वेळेस जसा हिमायतनगर वगैरे या परिसरामध्ये पाऊस झाला आहे त्याच परिसरामध्ये परत एकदा थोडासा हलक्या प्रमाणामध्ये पाऊस पडणार आहे. तर हा पाऊस सर्वात जास्त विदर्भामध्ये पडणार आहे आणि सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस या तिन्ही तारखेमध्ये हा जोरदार राहील. तेव्हा शेतकरी बंधूंनो, आपण सावधगिरी बाळगायला फार गरजेचा आहे, कारण पूर्ण पावसाळ्यात जसा पाऊस पडला नाही तसा पाऊस हा अमरावती, नागपूर, भंडारा, यवतमाळ व पांढरकवडा या भागामध्ये या ठिकाणी सर्वात जास्त पाऊस पडणार आहे. तेव्हा आपल्याकडील शेतातली जी काही कामं असतील ती तिथलील शेतकऱ्यांनी जी उरकून घ्यावी व कृपया करून आपण हा संदेश त्या विभागामध्ये तिथल्या शेतकऱ्यांपर्यंत विदर्भाकडे कसा पाठवता येईल त्यासाठी निश्चितच प्रयत्न करा, कारण अन्नदाता सुखी भव, त्याचं नुकसान होता कामा नये हीच एक या संदेशामागचा उद्देश आहे. कारण हा काही संदेश असतो, हवामानाचा काही अंदाज असतो, हा आपण काही वेबसाईट्स किंवा ॲप्सद्वारे घेतलेला असतो आणि शक्यतो हे अंदाजे जवळपास ऐंशी नव्वद पंच्याण्णव टक्क्यापर्यंत सत्य उतरतात. तेव्हा शेतकरी बंधूंनो, संदेशाकडे दुर्लक्ष न करता हा संदेश तिथपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. मागच्याही महिन्यामध्ये जो काही संदेश दिला होता सव्वीस सत्तावीस तारखेला फार जोरदार पाऊस म्हणून, तसाच या महिन्यामध्ये सुद्धा सव्वीस तारखेला फार जोरदार पावसाची शक्यता आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, मराठवाडा विभागामध्ये तेवढी चिंता करण्याची काही आवश्यकता नाही, थोडासा ढगाळ वातावरण राहील, परंतु मराठवाड्यामध्ये नांदेडचा जो काही सांगितलेला भाग आहे की देगलूर, उमरखेड वगैरे या भागामध्येच थोडासा हलका ढगाळ वातावरण व हलकासा पाऊस पडेल. बाकी ठिकाणी मात्र निरभ्र आकाश राहील व इथून पुढे हळूहळू उष्णतेमध्ये वाढ होईल. तेव्हा शेतकरी बंधूंनो, आपण माझं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर कऱ्हाळे ट्रिपल नाईन हे चॅनल सबस्क्राईब करा व इतरांना आवर्जून पाठवा. धन्यवाद.